तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मारायची परवानगी देणे.
त्याच्यापासून सरकारला फायदा काय बिबट्यापासून सांगा तुम्ही.
ऐका, सरकारने असं आहे, मी म्हटलं ना मग मी
मग आता किती लोक मेल्यावर तुम्ही परवानगी देणार वर? तुम्हाला सांगतो वरचा अधिकारी मग ते
मी थांबतो, मी थांबतो, मी थांबतो, तुम्ही बोला पहिले.
नाही नाही, थांबायचं नाही, पण आता हे तुम्ही म्हणता आता वन मंत्र्याला वेळ नाही यायला, तुम्ही सांगा.
परवानगी द्यायला ते केंद्राचं लागतं.
हा, मग केंद्राचं हा, मग ते खासदार वर आणतील ना, खासदार आमदार नाही का आता इथं महाराष्ट्रामध्ये कोणी?
ते खासदारांचं काम आहे ते.
हा? नाही, नाही, 48 खासदार निवडून गेलेले महाराष्ट्रामध्ये. त्यांचं काम नाही का ते? हा? पालकमंत्र्याला वेळ नाही ना, मग कलेक्टरला वेळ नाही म्हणता, मग जाऊ द्या, राहू द्या.
काय आले मग? तुम्ही आमदार आहे ना, तुम्ही कलेक्टरांची जबाबदार तुमची.
शेतकऱ्यांवरती अटॅक होतोय. हलवायचे नाही.
मला डायरेक्ट मारायची परवानगी द्या. तुम्ही 100 पिंजरा लावलं तरी ते काय होणार नाही.
तुमच्या ज्या भावना आहेत त्याच यांच्या भावना आहेत, आम्ही त्यासाठीच प्रयत्न करायला आलेलो आहे.
आम्हाला एकच सांगायचं साहेब, फक्त याला मारायची परवानगी घ्या, पिंजऱ्याने काय होणार नाही साहेब.
देऊ शकत नाही, थांबावं लागेल ना जरा.
काय तरी त्याला करावं लागेल, मार्ग काढावा लागेल.
मार्गच काढ.
काहीच नका काढू तुम्ही, थांबा जरा.
हा बस, बघू द्या बरं.
चेअरमन ऐका ना, ज्याच्या कोणत्या हातात असेल ना त्याच्याकडे जाऊ आपण. कुठे कुणाच्या हातात परवानगी आहे? 2 मिनिटं हे थांबा रे.
ऐका हा.
अहो त्याला हे केंद्र सरकार, राज्य शासन यायला आता काय?
पण सांभाळायची परवानगी आहे ना वन अधिकाऱ्यांना? बिबटे सांभाळायची वन अधिकारी, वन मंत्र्यांना आहे ना, पण वन मंत्री एक सुद्धा नाही आला. निषेध आहे आमचा या गोष्टीला पहिला.